बोल ना. बर, तू काय चाललंय, कसं काय? हो, सगळे चांगलेच. बरं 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 बरं. मग तोच कळू दे काय काय नाही. अरे हो बाबा, मला ते तालुक्याच्या जागे गावाला जायचं होतं. ते कुंपणचं जरा ती किम आलेली ती उचलावा म्हणलं, लय जनावर डोर त्रास लावा लागले तर. हो हो हो.
तू काय कर, इथं थांब, मी आलोच जाऊन लवकर. हा, इथंच बस, तर मोबाईल रील्स वगैरे बघ.
हो.
राम राम.
राम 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 बा, काय चाललंय?
काय नाही माझ भाऊ, लय मस्त पैकी.
बर.
तुमचं काय चाललंय?
आता चालू शेतामध्ये.
शेताला चालले होय?
हो.
हा, ते कुंपण घालायला काय? तुम्ही कुंपण घालणार आहेत म्हण.
कसलं कुंपण?
अहो, कुंपण म्हणजे शेताला म्हण.
म्हणजे?
शेताला नाही का असं कुंपण लय घालीत असते ना? अहो, जनावरामुळं, कुत्र्या मांजरामुळं, शेजारा पाजरामुळं, माणसांमुळं.
अरे काय खुळगत बोलायला लागलास? मला असं उकलून सांग ना, कशाचं काय कुंपण आहे, कशाचं काय आहे, हे मला कळायला पाहिजे की नको?
अरे माधबा, तुझ्या शेजारी लावून घेतोय कुंपण, त्या पाटलाने घातलंय तसं.
हा, ते कशा पायी?
आता पाटलाची बराबरी करीत असेल ना तर तुमच्या पायी करीत असेल बाबा.
अरे रानबा, आमच्या पायी तू कशाला करीन? आणि आमच्या घरचा त्याला कोणाचाच त्रास नाही.
त्याचं काय, एखाद्या जनावरामुळे करीत असेल, नाही तर त्याचं काय सांगते, ते तुमच्यामुळे बी करीत असेल.
ते जाऊ दे.
हा.
तुला हे कोणी सांगितलं कुंपण घालायचं?
मला कोणी सांगितलं नाही, तो फोनवर बोलत चालला होता बस स्टँड कडे, ते माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलंय मी. आता तो फोनवर सांगत होता, नेमकं कुणाला सांगत होता हे काय माहित नाही, पण त्याला बघत असेल तो बी पाटील व्हायला.
म्हणजे रे?
आता पाटलाने कुंपण घातलं होतं म्हणून आता तो बी कुंपण घालायला लागलाय. उद्या तुमचा बी दुसऱ्या शेजारी कुंपण घालू शकतो.
अरे रानबा, पाटील ह्यो मोठा माणूस आहे, त्याची बराबरी कोणी करा.
माधवा, पाटलाची बरोबरी करीत नसेल, पण तेच शेजाऱ्या पाजाऱ्याचा गुराढाराचा त्रास होऊ नये म्हणून करीत असेल.
बरं बरं, चल आपण जाऊ तुझ्याकडे.
नाही, ते माझं काम होतं तुमच्या कानावर घालावं म्हणून.
चल.
माझं मी जातो, तुम्ही जा.
काय सदा?
बरं.
बरं चाललंय का?
हो.
रानात नाही गेलास?
नाही गेलो आज, ते जरा तालुक्याला जायचं होतं, जरा काम होतं.
अरे मला सांगितलं ते खरे आहे.
काय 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 सांगितलंय?
तू कुपन घालायलास म्हणून.
हो, खरंय ना, खरंय ना.
अजिबात घालायचं नाही बघ.
अरे पण करायचं काय तुला त्याच्याहून?
तुझा आणि माझा बांध एक आहे का नाही?
हो हाई.
मग माझ्या बांधू येणार नाही का?
अरे पण तुला संबंध काय तुझा आणि माझा? माझ्या हातीमध्ये मी करायला लागलोय ना.
अजिबात जमणार नाही बघ.
अरे पण काय तुला घेणं काय त्याच्याहून?
काय घेणं?
हा, आपल्या वावरात मी काही करीन.
राम राम मंडळी.
राम राम गुरुजी.
राम राम.
आता बघा, हे बांध कुंपण घालायला लागलाय बांधावून, मग माझ्या वावराचं बांधाचं नुकसान होईल का नाही? उकरा उकरी. आता गुरुजी तुम्हीच सांगा, ह्याचा बांध आणि माझा बांध एकच आहे.
हा हा. बर.
आता त्या बांधावर कुंपण घालायला लागला ह्यो, म्हणजे त्या बांधाची तोडफोड नुकसान होणार का नाही? आणि ह्याच्या अगोदर आता पुस्तक चाललंय, मग तुम्हीच सांगा.
बराबर आहे. तुम्ही दोघं शेजारी शेजारी आहे का नाही?
हो.
हो.
बाप दादापासून आजोबा पंजोबापासून तुम्ही शेजारी.
बरोबर आहे सर.
आतापर्यंत तुम्हाला दोघाला काय प्रॉब्लेम आला का?
आता पोस्टर गुरुजी काहीच नाही बघा.
मग काय कशात पाहिजे कुंपण घालायचं?
अहो गुरुजी, माझा बांध आहे ना, माझ्या बांधामध्ये मला त्रास झाल्याशिवाय मी कुपन गेलोय का?
मान्य आहे.
जनावर ढोर येते म्हणून मी कुंपण घ्यायला लागलोय माझ्या हातीमध्ये.
हा. बरं ऐका, तुम्ही ते म्हणते तेही बरोबर आहे, तुम्ही म्हणता तेही बरोबर आहे, पण माझं काय म्हणणं आहे, कुंपण घ्यावं म्हणून काय असं मान आहे का? कारण आधी आजोबा पंजोबा आपले होते ना, त्यांनी घेतलंय का तुमच्या ह्याच्यामध्ये? काय आलंय का तुमच्यामध्ये?
नाही.
काय वितुष्ट आहे का? आता ते नाही म्हणते तर नका ना घेऊ. काय त्याच्यामध्ये काय आहे बरं? कुंपण घ्यावं पण काय असं मान आहे का? सदा आतापर्यंत तुमच्या शेतातून काय गेलंय का चोरीला?
अहो गुरुजी, नाही गेलं, पण काय सांगू तुम्हाला, माझा अलीकडचा बांध आपला कोपरा सगळा खाऊन टाकला जनावरांनी, म्हणून मी कुपन करायला लागलोय.
आता आधी पण तसंच होतं का नाही? जनावर ढोर आहेच, करतात त्रास, पण सहन करावा लागतो आपल्याला थोडाफार.
अहो गुरुजी, डुकर जनावर, अहो गाढव हरण लय त्रास देते, तुम्हाला सांगून काय सांगायचं.
आता तुम्ही असो नाही तर आणखीन आपल्या गावातले शेतकरी असो, प्रत्येकाला हा जनावराचा त्रास होतोच. आतापर्यंत तुमच्या बाप दादांना आजोबांना तुम्ही पण सहन केला का नाही जनावराचा त्रास? केला का नाही? आपल्या पद्धतीनं आपण असं जपायचं, आपण असंही शेताला जपू शकतो ना. कुंपणच घालायचं मग काय आहे बरं? हा, आज तुम्ही घातलं, उद्या हे घालतील, परवा दिवशी दुसरे घालतील. सगळ्या गावानच जर कुंपण घातलं, ते प्राणी हे माणसं जे आहेत ना, हे एकमेकाची नाळ असते आणि ह्या नाळीला तुटू द्यायचं नसतं. जर आपणच जर कुंपण घातलं, ते काय खातील प्राणी पक्षी बिचारे. त्यामुळे कुंपण घालायचं विसरून जा, कुंपण घालू नका असं मला वाटतंय.
अहो गुरुजी, माझ्या शेताला लय त्रास आहे, तुम्हाला सांगून काय उपयोग आहे?
आता ऐका, तुम्हाला एकट्याला त्रास नाही, प्राणी ते पशु पक्षी ते देवानं घडवले त्यांना.
अहो मग
देवानं घडवलेले. मी काय म्हणतो ते ऐकून घ्या तुम्ही आधी. देवानं घडवलेले, आपल्याला जशी भूक लागत तसं प्राणी पक्षाला लागते का नाही? हा, खाऊ द्या ना. ते म्हणतात ना, दाणे दाणे पे लिखा है खाने वाले का नाम. तसं देवानं त्या दाण्यावर त्यांचं नाव लिहिलेलं आहे. मग पशु असो, पक्षी असो, प्राणी असो, प्राणी मात्रावर दया करा आपल्याला साधू संत सांगून गेले का नाही? मग त्याचं तर तुम्ही ऐकणार का नाही? असं वाचून वाचून किती वाचणार आहे कुंपण घालून तुम्ही?
अहो गुरुजी, माझंच त्याला कसं गोड वाटतंय, बाकीचे नाही तर कुणाच्या वावरात जात, पण मायात लय त्रास आहे हो गुरुजी.
तोच देवानं त्यांनाही दिली,
हो,
प्राण्याला तोंड दिले, आपल्यालाही तोंड दिले. कुंपण घालायच्या आधी आपण सांभाळतच होतो ना शेत.
हो,
मग आताच कुंपण का घाला वाटतं? ज्यांनी घातलंय ना ते चुकीचं आहे.
बरोबर.
कुंपण घालाय नाही पण आता आपण जर प्राणीला पशु पक्षाला जर नाही जपलं, कोण जपणार आहे? हे निसर्गानेही ना सर्वांना समान घडवलेलं असतंय आणि एकमेकाची गरजच आपण, तुम्ही दोघं एकमेकाची गरज आहात. मी पण तुमची गरज आहे, तुम्ही पण शेतकरी म्हणून माझी गरज आहे.
बरोबर आहे.
आणि त्या बिचाऱ्याला काही शेती कुणाची, ती देवानं आपल्याला दिली शेती, त्यांना दिलेली, सगळ्यासाठी एकच शेती ती. आपण इथं आहे तोपर्यंत ती आपली शेती, आपण नसल्यावर झाली का? तसे जोपर्यंत प्राणी पशु पक्षी आहेत ते देवानं सगळ्याचाच अंत ठेवलेला आहे. खरं आहे का नाही?
खरं.
त्यांचाही अंत आहे, आपलाही अंत आहे. ते जोपर्यंत आहेत तोपर्यंत खाणार, आपण जोपर्यंत आहे धरतीवर तोपर्यंत खाणार. मग खाऊ द्या की, कुठं काय बिघडलं तुमचं? कशाला कुपन घालताय? हो का, पाटलानं घातलं किंवा दुसऱ्यानं कोणी घातलं, आपण नाही करायचं. प्रत्येक गावात पशुचा, प्राण्याचा, पक्षाचा सगळ्याला त्रास असतो, तुमच्या एकट्यालाच नाही. आणि असं किती वाचून वाचणार आहे हो? अहो, एखादा पाऊस जास्त पडला, कधी पाऊसच नाही पडला, हा, कधी काही पिकावर रोगराई पडली, त्यावेळेस तुमच्या हातात काही लागणार आहे का? नाही लागणार. मग असं जे काय खाऊन येईल ना, ती मोठी गोष्ट समजा. मी आता म्हणलेलं तुमच्या दोघांच्या लक्षात आलं?
हो आले.
मग आता तुम्ही सदा कुंपण बिंपण घालायचे विचारात राहू नका.
राम राम गुरुजी, राम राम.
राम राम.
ऐकलंस का?
राम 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 राम.
राम
ऐकलं ना?
गुरुजी काय म्हणते ते लक्षपूर्वक ऐक.
राम राम.
ऐकलंय ना.
हो, राम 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 राम.
राम राम.
बरं आहे ना?
हो.
हा, बरं बरं बरं, चालतं गुरुजी.
मग काय म्हणता?
काय नाही, बस मजेत. आपलं आलो होतो, काय चाललंय म्हणलं, दोन चार जण शहाणे माणसं थांबले तर काय चाललंय बघा म्हणलं.
नाही नाही, ठीक आहे ठीक आहे ठीक
बर बर.
बर मंडळी, मी आता निघतो. हा,
आहे. या गुरुजी.
कायम ध्यानात मग.
हो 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 हो. चलो वावरात जाऊ आपण.
बघा, लक्षात धर गुरुजीच.
अरे ऐकायला आलो मी कसं हे करू?
हो. कळलं का तुला? हो, गुरुजीने सांगितलं ते खरं आहे. असं लोकांचं ऐकायचं नाही.
आयला ह्यांच्या भांडण लावायला गेलो, म्हणलं शेजारी शेजारी भांडण लागतील चांगले, बघायला मजा येईल. हे मास्तरनी काय बाटा गोळ घातला काय की हो, ते तो खांदे हॉट टाकून गेले मस्त पैकी जोडणी. आयला वरासा करू खरं गेलो गणपती आणि झाला मारुती. आयला हे.